जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज आपला जो जनाक्रोश मोर्चा म्हणजेच महाबोधी विहार मुक्ती आंदोलन हा लढा सुरू आहे. तरी महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचा लढा, त्याचबरोबर मध्य प्रदेश महू जन्मभूमी तसेच दीक्षाभूमी नागपूर या तिन्हीही आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात येण्यासाठीचा हा जो हक्काचा लढा आहे, मानवी हक्काचा लढा आहे. तर आजचा हा सतरा सप्टेंबर आदरणीय भारतीय बौद्ध महासभेचे द्वितीय संस्थापक भैयासाहेब तथा यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या स्मृतिदिनानिमित्तानं आजचा हा दिवस आयोजित केला आहे. तर या दिवसाचं औचित्य साधून
भारतीय बौद्ध महासभा तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार
आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे, आपण बघत आहोत. तसंच आता हा मोर्चा वेस्टर्न आम्ही पुणे या ठिकाणाहून हा मोर्चा निघालेला आहे. तर हा मोर्चा पुणे या ठिकाणावरून, वेस्टर्न या ठिकाणावरून निघाले निघालेला आहे. तर आता हा मोर्चा थेट कलेक्टर कचेरी या ठिकाणी जाणार आहे. तरी सर्व ठिकाणी या मोर्चाला प्रतिसाद मिळत आहे, पूर्ण देशातून या मोर्चाला प्रतिसाद मिळणार आहे. तर आपण बघणारच आहोत.
तर भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्ह्याचा मोर्चा या वेस्टर्न येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तिथून निघत आहे. तर ते मोर्चा निघण्या अगोदर आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे पुणे जिल्ह्याचे काही पदाधिकारी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करणार आणि मगच इथून हा मोर्चा निघ निघणार आहे. तर बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातल्यानंतर सर्व समता सैनिकांनी महामानवाला मानवंदना दिली आणि आपल्या मोर्चाला सुरुवात केली.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, महाबोधी मुक्त झालंच पाहिजे.
आणि आपणा सर्वांनाच माहित आहे, the buddhistsocietyofindia तथा भारतीय बौद्ध महासभेचा कोणताही कार्यक्रम असो, मोर्चा, आंदोलन असो, क्रांतीभूमी, मुक्तीभूमी, प्रेरणाभूमी, चैत्यभूमी असो, स्फूर्तीभूमी इत्यादी ठिकाणांच्या कोणत्याही कार्यक्रम असो, त्या सर्वच कार्यक्रमाला सर्वात पहिली हजेरी असते ती म्हणजे आपल्या शूरवीर समता सैनिकांची. आणि आज सुद्धा या मोर्चाच्या ठिकाणी म्हणजेच आपल्या हक्काच्या अस्तित्वाच्या लढ्यासाठी पूर्ण जिल्ह्यातील समता सैनिक एकत्र होऊन इथे हजर असलेले आपल्याला दिसत आहेत.
झालंच पाहिजे. समता सैनिक दलाचा.
आणि त्याचबरोबर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, महिला, पुरुष, कार्यकारिणी यांनी सुद्धा परफेक्ट नियोजन करून आपल्या हक्काच्या आणि अस्तित्वाच्या लढ्यात सहभागी झालेले दिसत आहेत.
मोर्चाचं तर आता हा जो आपला मोर्चा निघाला आहे, जनाक्रोश मोर्चा आहे. आता या मोर्चाचं स्वरूप सांगायला आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र राज्याच्या संघटक आदरणीय राजश्रीताई सरोदे. या आपल्याला याबद्दल या मोर्चाचं स्वरूप सांगतील, हा मोर्चा कशा पद्धतीचा आहे आणि का आपण हे केलं. तर जय भीम ताई.
हा, नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. आज आपण जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. हे आंदोलन आपलं महाबोधी विहार आपल्या ताब्यात आलं पाहिजे यासाठी आहे.
थोडं खाली घ्या,
त्याचप्रमाणे मुक्त जन्मभूमी महूची आपल्या ताब्यात मिळाली पाहिजे, नागपूरची दीक्षाभूमी आपल्या ताब्यात आली पाहिजे.
जरा खाली घ्या, थोडं खाली घ्या, थोडं खाली.
कारण ह्या गोष्टी आपल्याला बुद्ध धम्म बाबासाहेबांनी दिलेला आहे. मग महाबोधी विहार कोणाचा आहे? आपला आहे, ते आपल्या ताब्यात आलं पाहिजे.
आपला आहे.
महूची जन्मभूमी बाबासाहेबांची आहे, त्यामुळे ती पण आपल्या ताब्यात पाहिजे. आपल्याला धम्माची दीक्षा नागपूरला दिली आहे, ती दीक्षाभूमी आपल्याच ताब्यात आली पाहिजे. मग आपल्या भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू आहेत. या सर्व गोष्टी त्यांच्या ताब्यात किंवा ट्रस्ट मध्ये त्यांना सामील करून घेतलंच पाहिजे. या तिन्ही गोष्टी आपल्याकडे आल्याच पाहिजे. जवळजवळ हा सहा महिने हा लढा चाललेला आहे. हा जन आक्रोश आंदोलन हे आज केलेलं आहे, त्याचं काहीतरी फलित व्हावं आणि ह्या तिन्ही
हा.
काल कुठे कुठे?
हा जन आक्रोश मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रात आहे. संपूर्ण भारतात जेवढ्या संस्थेच्या शाखा आहेत तिथं आजच्या दिवशी हा मोर्चा सुरू आहे. यात काही नाही तर धार्मिक मोर्चा हा चाललेला आहे, हे सगळ्यांनी याची नोंद घ्यावी.
जय भीम, नमो बुद्धाय ताई.
नमो बुद्धाय, जय भीम. झालाच पाहिजे,
तर आता सध्या पुणे जिल्हा शहर शाखा तसेच पुणे जिल्ह्यातील पूर्व हवेली, पुणे जिल्हा महानगर इत्यादी सर्व पदाधिकारी, महिला कार्यकारिणी, पुरुष कार्यकारिणींच्या सर्वांच्या अंतर्गत निघालेला हा जो मोर्चा आहे त्या मोर्चाचे स्वरूप सांगताना आमच्यासोबत आता ज्या आहेत आमच्या पुणे शहराच्या अध्यक्ष आदरणीय सुनीताताई रोकडे, तर आपण त्या काय सांगतात आपण बघूया, ऐकूया.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आठ जिल्हे, आठ झालेच पाहिजे.
जय भीम, जय भीम सर्वांना, जय भीम तमाम लोकांना जय भीम. आज हा सतरा सप्टेंबरचा मोर्चा आहे आणि या मोर्चाच्या संदर्भामध्ये जो भारतीय बौद्ध महासभा भीमराव साहेबांच्या आदेशानुसार the Buddhist society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या निमित्ताने हा मोर्चा इथून बाबासाहेबांचा पुतळा ते कलेक्टर कचेरीपर्यंत निघालेला आहे. आणि या मोर्चामध्ये संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा पूर्ण आठ जिल्हे याच्यामध्ये सामील झालेले आहेत.
काय करायचं चव्हाण गुरुजी आणि
आणि ह्या मोर्चाचं म्हणणं काय आहे हे तमाम जनतेला कळालं पाहिजे, जे बौद्ध अनुयायी आहेत त्यांना कळालं पाहिजे की आपण सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झालंच पाहिजे, कारण हा मोर्चा म्हणजे बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
बॅनर दिसणार नाही. दोन दोन्ही चालना म्हणावं, बॅनर
आणि सर्व मंदिरावर जर महंत असतील तर आमच्या बौद्ध जे विहार आहेत तिथं बौद्ध लोक का नाहीत, का बौद्धांच्या ताब्यात हे विहार नाहीयेत? आणि म्हणून हा लढा आमचा नागपूरची दीक्षाभूमी असेल, मऊभूमी असेल, या तिन्ही ठिकाणी आमचा हा जो आम्हाला हक्क हवा आहे आणि हा हक्क आम्ही आम्हाला जर असं देत नसतील तर आम्ही लढून मागणार आहोत, हे समस्त जनतेला जाहीर असावं. आणि हा लढा आमच्या अस्मितेचा असून आम्ही पूर्णपणे अगदी आमच्या शक्तीनिशी हा लढा देण्यात यशस्वी होणार आहोत. आणि एकदा सर्व बौद्धांना, सर्व काही बौद्धांना आम्ही सूचना करणार आहोत की आपण जर संघटन केलं तर आपण काय करू शकत नाही. आणि म्हणून सर्व बौद्ध मंडळे, बौद्ध विहार सर्व ठिकाणची, भारतातलीच नाही तर परदेशातली सुद्धा अनेक जनता या आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेली आज आपल्याला पाहायला मिळतात.
बॅनर करा.
कारण याच दिवशी अनागरिक धम्मपालांची आज जयंती आहे आणि त्या अनागरिक धम्मपालांनी सुद्धा अठराशे एक्क्याण्णव मध्ये या लढ्याला खरं तर सुरुवात केली होती. बौद्धांच्या ताब्यात ही बुद्धविहार, महाबोधी बुद्धविहार असलं पाहिजे आणि म्हणून त्या निमित्ताने आज अनागरिक धम्मपालांची जयंती आहे आणि म्हणून या दिवशी त्याचप्रमाणे आदरणीय the Buddhist society of इंडियाचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष भैयासाहेब अर्थात यशवंतराव आंबेडकर साहेब यांचा आज स्मृती दिन आहे. हे निमित्त साधून आज आम्हाला डॉक्टर भीमराव साहेबांनी आदेश दिले होते की आपण राहता त्या ठिकाणाहून हे मोर्चे काढा आणि तो आम्ही काढलेला आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
खूप खूप धन्यवाद ताई, खूप धन्यवाद.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यात आलंच पाहिजे, आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. केवळ धम्मभूमी मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे, झालेच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, संघाचा.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार बुद्धविहार मुक्त.
आपण या पुणे पूर्व जिल्हा हवेलीच्या अध्यक्ष आदरणीय सुजाताताई होवाळ सुजाताताई सुजाताताई होवाळ यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. मोर्चाच्या दरम्यान त्यांना काय सांगायचं तर जय भीम ताई.
जय भीम. या मोर्चामधून आम्हाला असं सांगायचं आहे की हा लढा जो आहे तो खूप वर्षापासून चालू आहे आणि या लढ्याला आजपर्यंत यश आलेलं नाही. आज आम्ही हा लढा आदरणीय डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली हा लढा देत आहोत आणि हा लढा यशस्वी करण्यामध्ये आमचे आठ जिल्हे आहेत, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, त्याचप्रमाणे महानगर, त्याचप्रमाणे पुणे शहर, असे आमचे चार जिल्हे आहेत. पिंपरी चिंचवड शहर आहे आणि या आठ जिल्ह्यांच्या चार महिलांचे जिल्हे आहेत, चार पुरुषांचे जिल्हे आहेत आणि भव्य दिव्य असा आम्ही मोर्चा काढलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय भीमराव साहेब करत आहेत. हा मोर्चा भारतभर आजच्या दिवशी सुरू आहे. आज भैयासाहेब आंबेडकरांचा स्मृतिदिन आहे, त्याचप्रमाणे अनागरिक धम्मपाल यांची जयंती आहे, त्याचप्रमाणे पेरियार स्वामी यांची जयंती आहे आणि यांनी सुद्धा हा लढा बऱ्याच वर्षापासून दिलेला आहे आणि हाच लढा आम्ही पुढे चालू ठेवलेला आहे. यश मिळेपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत आणि यश आमच्या पदरात पाडणार आहोत. ही भारतीय बौद्ध महासभेची प्रतिज्ञा आहे आणि ही प्रतिज्ञा आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि म्हणून या लढ्याला ज्यांनी ज्यांनी सहभाग दिलाय त्यांचं त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करून आम्ही हा लढा यशस्वी करू एवढंच आजच्या दिवशी मी सांगू इच्छिते. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय बौद्ध महासभेचा भीमराव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
विजय असो, विजय असो. हम
भीमराव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकोणीसशे एकोणपन्नास चा कायदा
रद्द झालाच पाहिजे.
महाबोधी मुक्त विहार झालाच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आगे जा. महाबोधी मुक्त विहार झालाच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. विजय असो, विजय असो,
सैनिक दलाचा
विजय असो,
सैनिक दलाचा एकोणपन्नास कायदा रद्द
विजय असो, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
तर आता हा जो ऐतिहासिक लढा चालू आहे आपल्या हक्काचा, अस्तित्वाचा, तर या लढ्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आता आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहे, तर आता आपल्या सोबत आहेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अध्यक्ष आदरणीय मंदा गजरे.
मंदा गजरे. हा, पुन्हा पिंपरी चिंचवड महिला अध्यक्ष.
तर यांची काय प्रतिक्रिया आहे या मोर्चा दरम्यान आपण ऐकूया.
सांगायचं हेच आहे की आम्ही आज किती वर्ष झालं आम्ही आमच्या हक्कासाठी लढत आहोत आणि ते हक्क आम्हाला मिळत नाहीये. तर आता आम्ही जो मोर्चा काढलेला आहे त्याच्यात आम्ही यशस्वी होणारच आहे, कारण हा बौद्धांचा अस्मितेचा लढाई आहे आणि तो लढा आम्हाला तो त्याचा यशस्वी आम्ही करून दाखवणारच. आणि दुसरी गोष्ट जे महाबोधी महाविहार आहे आणि हे नागपूरची दीक्षाभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जिथे जन्मले तिथे महू हे ठिकाण हे आमच्या ताब्यात आलं पाहिजे, यासाठी आम्ही लढा लढतोय आणि ते यशस्वी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद, जय भीम ताई. तर अशाच प्रकारे बौद्धांचा एक प्रत्येक गोष्ट संघर्षातूनच मिळालेली आहे. तर आता आपण आपले आदरणीय भंतेजी, आदरणीय धम्मानंद भंतेजी यांची यांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत या लढ्यादरम्यान. तर जय भीम भंतेजी, नमो बुद्धाय. तर हा जो आता ऐतिहासिक लढा सुरू आहे, आपल्या अस्तित्वाचा लढा आहे, महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाचा जो हा लढा सुरू आहे, तर या लढ्याचा तर आपले आदरणीय भंतेजी धम्मानंद
महाबोधी महाविहार ही बौद्ध ताब्यात मिळण्याची मागणी आहे, ती न्याय्य मागणी आहे आणि कायदेशीर मागणी आहे. प्रत्येक प्रत्येक धार्मिक स्थळ जे आहे ते ज्याच्या त्याच्या समाजाच्या ताब्यात आहे आणि हे बौद्धांचं असून त्याच्यामध्ये काय काम आहे हा प्रश्न आहे. आणि जो नियम बनवला ते ऍक्ट बनवला तो रद्द झाला पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की हा जो लढा आहे तो बौद्ध महाबोधी महाविहार ताब्यात घेतल्याशिवाय थांबवणार नाही. आम्ही निर्णय घेतला आहे बारा फेब्रुवारी तेवीस छब्बीसला दिल्ली जाम करणार. आता पुढचा.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
महाबोधी बुद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात
आलंच पाहिजे.
झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, भारतीय बौद्ध महासभेचा.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. थांबा जरा तिथे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवान गौतम बुद्धांचा भगवान गौतम बुद्धांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तर आज सतरा सप्टेंबर भैयासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र, सूर्यपुत्र यांच्या स्मृतिदिनानिमित्त तसेच अनागरिक धम्मपाल यांची जयंती, तर या निमित्तानं महाबोधी बुद्धगया बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात गेलंच पाहिजे. त्याचबरोबर मध्य प्रदेशातील महू हे ठिकाण भारतीय बौद्ध सभेच्या ताब्यात आलं पाहिजे. त्याचबरोबर नागपूर येथील दीक्षाभूमी सुद्धा बौद्धांच्या ताब्यात आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या म्हणजेच आपल्या डॉक्टर बाबा डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकर यांच्या ताब्यात आलीच पाहिजे. अशा पद्धतीचा हा जो लढा होता, आजचा अस्मितेचा लढा होता, तर या लढ्यामध्ये एवढे सर्वजण सहभागी झालेले आपण पाहत आहोत. हे सर्व बांधव आहेत. आता तरी आपण मोर्चामध्ये सुद्धा बघितलेलंच आहे आणि अशा पद्धतीनं हा मोर्चा आम्ही यशस्वी केला आहे. कलेक्टर कचेरी या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी या ठिकाणी येऊन या येथील आमच्या पुणे जिल्ह्याचे संपूर्ण पदाधिकारी, अध्यक्ष यांनी संपूर्ण जाऊन कलेक्टर कचेरीमध्ये याचं निवेदन दिलं आहे आणि अशा प्रकारे आमचा हा लढा यशस्वी झाला आहे. तर या अशा पद्धतीनं हा लढा असा यशस्वी झाला आहे. धन्यवाद. जय भीम.